ओम नम नम्ह शिवाय श्री शिवलीलामृत अध्याय पाचवा श्री गणेशाय नमहा सदा शिव अक्षरे चारी सदा उच्चारी जाची वैखरी तो नित्य शिवार्चन करी तो उद्धरी वा बहुत प्रायश्चित्तांचे निर्धार शास्त्र वक्ते करीती विचार परिजे शिवनामे शुद्ध साचार कासया इतर साधने त्या नामाचा महिमा परमाद्भुत त्यावरी प्रदोष व्रत आचरत त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत सत्य सत्य त्रिवाचा तुष्टी पुष्टी धृती आयुष्यवर्धन संतती संपत्ती दिव्य ज्ञान पाहिजे तीही प्रदोष व्रत पूर्ण यथा सांग करावे प्रदोष व्रत भावे आचरिता या जन्मी प्रचित पहावी तत्वता दारिद्र्य आह व्यथा निशेष पळती षण्मासात एक संवत्सरे होय ज्ञान द्वादश वर्षी पूर्ण हे जो असत्य व्यास वचन त्यासी बंधन त्याचा गुरु लटिकाच जाण त्याची दांभिक भक्ती लटिकेच ज्ञान वल्लभ चरणी ज्याचे मन त्याहुनी पावन कोणी नाही मृत्यू गंडांतरे दारुण प्रदोष व्रते जाती निरसोन ये विषयी इतिहास जान सूत सांगे शौनका विदर्भदेशीचा भूभुज सत्य रथ नामे तेज पुंज सर्व रत पराक्रमी सहज बंदी जनवर्णिती सदा बहु दिवस राज्य करीत परी शिवभजनी नाही रत त्यावरी शाल्व देशींचा नृपनाथ बळे आला चालुनिया आणिक त्याचे आप्त क्षोनी पाल साह्य झाले बहुत सप्त दिवस पर्यंत युद्ध अद्भुत जाहले हा एकला ते बहुत समर भूमिसी सत्यरत धारा तीर्थी पावला मृत्यू शत्रु नगरात प्रवेशले राजपत्नी गरोदर राजस पूर्ण झाले नवमास एकलीच पायी पळता वनास थोर अनर्थ ओढवला परम सुकुमार लावण्य हरिणी कंटक सराटे रुतती चरणी मूर्छना येऊनी पडे धरणी उठोनी पाहे मागे पुढे शत्रु धरितील अकस्मात म्हणून पुढती उठोनी पळत किंवा ते विद्युल्लता फिरत अवनीवरी वाटत असे वस्त्रे अलंकार मंडित हिर्या ऐसे दंत झळकत जिचा मुखेंदू देखता रतिकांत तन्मय हो नृत्य करी पहा कर्माची गती गहन जिच्या अंगुष्ठी न पडे सूर्य किरण ते गरोदर हिंडे विपिन मृगनेत्री गजगामिनी वने हिंडे महासती जेवी नैशरायाची दमयंती, भिल्ली रूपी हेमवती दूस्तर वनी तैसी हिंडे कर्म नदीच्या प्रवाही जाण पडली तीस काढी लकोण असो एका वृक्षाखाली येऊन परम व्याकुळ पडी शतांची शते दासी ओळंगती सदैव जिये पासी इंदुमती नाम जियेसी ते भूमीवरी लोळत चहू कडे मिळे झाली तो चिक क्षणी दिव्य पुत्र जन्मला तृषेने तळमळी अत्यंत कोण उदक देईल तेथ बाळ टाकून उठून बसत गेली एका सरोवरा उदकात प्रवेशली ते चक्षणी अंजुळी भरुणी घेत ते पाणी तव ग्राहे नेली ओढोनी विदारुणी भक्षिली घोर कर्मांचे विदान वनी एकला रडे राजनंदन तव उमा नामक विप्रपत्नी जाण विगत धवा पातली माता पिता बंधू पाही, तिये लागी कोणी नाही एका वर्षाचा पुत्र तीसही कडिये घेवोणी आली तेथे तो नाही केले नाल छेदन ऐसे बाळ उमा देखोन म्हणे आहारे ऐसे पुत्र म्हणे कोण याती कोण वर्ण मी कैसे नेऊ उचलून जावे जरी टाकून वृक व्याघ्र भक्षीतील की स्तनी दाटूनी फुटला पान्हा नेत्री ढाळीत अश्रुजीवना बाळ पुढे घेऊन तेललना मुख कमळी स्तन लावी संशय समुद्री पडली वेल्हाळ म्हणे नेऊ की नको बाळ तव तो कृपाळू पय फेन धवल यती रूप धरुणी पातला उमे लागी म्हणे त्रिपुरारी बाळ नेई संशय न धरी महद्भाग तुझे सुंदरी क्षत्रिय राजपुत्र तुझ सापडला कोणासी न सांगे हे मात समान पाळी दोघे सुत भणंगाशी परिसहोय प्राप्त तैसे तू जाहले अकस्मात निधी जोडत, कि चिंता मणी पुढे येऊन पडत की मृताच्या मुखात पडे अमृत पूर्व दत्ते ऐसे बोलो नी त्रिपुरारी गुप्त झाला ते अवसरी मग धोगे पुत्र घेवो नि ते नारी देश ग्रामांतरी हिंडत ब्रह्मपुत्राचे नाम शुचिव्रत राजपुत्राचे नाम ठेविले धर्मगुप्त घरोघरी भिक्षा मागत कडिये खांदी घेऊन या लोक पुसता उमा सांगत माझे पोटीचे दोघे सुत ऐसी हिंडत हिंडत एक चक्र नगरा पातली घरोघरी भिक्षा मागत तो शिवालय देखिले अकस्मात, आत द्विज दाटले बहुत शांडिल्य त्यात मुख्य ऋषी शिवा राधना करीती युक्त तो उमा आली शिवालयात क्षण एक पूजा विलोकित तो ऋषी बोलिला आहा कर्म कैसे गहन हा राजपुत्र हिंडे हो कैसे विचित्र प्राक्तन, उमा वचन ऐकती झाली ऋषीचे चरण उमा धरित म्हणे याचा सांगा पूर्व वृत्तांत त्रिकाल ज्ञानी महा समर्थ भूत भविष्य ज्ञान तुम्हा याची माता पिता कोण आहेत की पावली मरण यावरी शांडिल्य सांगे वर्तमान याचा पिता जाण सत्यरथ तो पूर्वी होता नृप जाण प्रदोष समयी करी शिवार्चन तो शत्रु आले चहू कडोन नगर त्याचे वेढिले शत्रुची गजबज ऐकून कुठीला तैसीच पूजा सांडोन तव प्रधान आला पुढे धावोन शत्रु धरोनी आणीले त्यांचा शिरच्छेद करून पूजा पूर्ण हो हो न करिता उन्मत्तपणे तैसाच जाऊनी करी भोजन नाही स्मरण करिता या सत्यरत अल्पायुषी होऊन अल्पवयात गेला मरोन म्हणून पूजन न सोडावे याच्या मातेने सवत मारिली ती जळी विवशी झाली पूर्व वैरे ओढोनी नेली क्रोधे भक्षिली विदारुणी हा राजपुत्र धर्मग्रुप्त याने काहीच केले नाही शिवव्रत म्हणून माता पिता रहित अरण्यात पडियेला या करिता प्रदोष अव्यग्र पूजा वा इंदुमौ पूजन सांडुनी कदा काळी सर्वथाही न उठावे भवानीसी बैसबुनी कैलासनाथ प्रदोष पुढे नृत्य करीत वाग्देवी वीणा वाजवित वेणु पुरोहित वाजवित असे अंबुज संभव ताल तालसावरी भार्गवी गातसे मधुरस्परी मृदुंग वाजवी मधुकैट भारी नृत्यगती पाहुनिया यक्षपती शिव मित्र, हस्त जोडोनी उभा समोर यक्षगण गंधर्व किन्नर सुरासुर उभे असती ऐसा प्रदोष काळीचा महिमा अगोचर निगमागमा मग काय बोले उमा मम पुत्र दरिद्री झाला तुझ्या पुत्रे प्रतिग्रह बहुत पूर्वी घेतले दुष्ट अमित दान केले नाही किंचित न करी कदा पराने जिव्हा स्त्री अभिलाषे नेत्र दग्ध होत मंत्रासी सामर्थ्य मग कैचे मग उमेने पुत्र दोन्ही घातले ऋषीचे चरणी तेणे पंचाक्षर मंत्रोपदेशुनी प्रदोष व्रत उपदेशिले पक्ष प्रदोष शनि प्रदोष महिमा वर्णिला अतिविशेष निराहार असावे त्रोदशी स दिवसा सत्कर्म आचरावे तीन घटिका झालिया रजनी प्रदोष पूजा आरंभावी प्रीती करुणी गोमये भूमिसारवुनी दिव्य मंडप उभारी जे, चित्र विचित्र वितान कर्दळी स्तंभ इक्षुदंडे करुन मंडप कीजे शोभायमान रंगमाळा नाना परी शुभ्र वस्त्र नेसावे आपण शुभ गंध सुवास सुवन मग शिवलिंग स्थापुन पूजा करावी विधी युक्त, प्राणायाम करुण देखा अंतर्भाह्य मातृका दक्षिण भागी मुरांतका, सव्यभागी भागी वीरभद्र गजानन अष्ट भैरव पूर्ण अष्ट पूजन सप्तावर्णी शिवपूजा यथा सांग शिवध्यान मग करावे पूजन राजोपचारे सर्व समर्पुन करावे स्तवन शिवाचे जय जय गौरीनाथ निर्मळ जय जय कोटी चंद्र सच्चिदानंद घन अढळ पूर्ण ब्रह्म सनातन ऐसे प्रदोष व्रत ऐकवून बाळ उपदेशिले दोघे जन मग ते एक मने करून राहते झाले एक चक्री। चार महिने पर्यंत दोघेही आचरती प्रदोष व्रत गुरुवचने द्यावी न द्यावे प्रसाद तीर्था हत्यांचे पाप माथा होय सांगता शांडिल्य सर्व पापांहुनी पाप थोर शिवपूजेचा अपहार असो ते दोघे किशोर सदा सादर शिव भजनी ब्रह्म पुत्र शुचिव्रत एकला नदी तिरी क्रीडत दरडी ढासळता अकस्मात द्रव्य घट सापडला घरासी आला घेऊन माता संतोषली देखोन म्हणे प्रदोष व्रताचा महिमा जाण ऐश्वर्य चढत चालिले राजपुत्रास म्हणे ते समयी, अर्ध द्रव्य विभाग घेई थेरू म्हणे सहसाही विभाग न घेई अग्रजा या अवनी धन आमुचेसी आहे संपूर्ण असो ते दोघे शिवध्यान शिवस्मरण न विसरती कदाही यावरी एकदा दोघे जन गेले वन विहारा लागून तो गंधर्व कन्या येऊन क्रीडता दृष्टी देखिल्या दोघे पाहती दुरुनी परम सुंदर लावण्य खाणी शुची व्रत म्हणे राजपुत्रा लागुनी परदारा न पहाव्या दर्शने हरती चित्त स्पर्शने बळवीर्य हरित कौटिल्य दंभ सयुक्त महा अनर्थ कारिणी ब्रह्मसुतासी तेथे ठेवून राजपुत्र चालिला सुलक्षण स्वरूप सुंदर मनमथाहून आकर्ण नयन कोमलांग जवळी येवोनी पाहात तव मुख्य नायिका विराजित अंशुमती नामे विख्यात गंधर्व कन्या पद्मिनी नामा गंधर्वपती त्याची कन्या अंशुमती पिता पुसे महेशाप्रती हे कन्या अर्पू कोणाते मग बोले हि मनग धर्मगुप्त सत्यरथाचा सुत तो माझा परम भक्त त्यासी देई अंशुमती हे पूर्वीचे शिववचन असो यावरी अंशुमती पाहे दुरोन न्याहाळीत राजनंदन वाटे पंचबाण दुसरा क्षीर सिंधूत रोहिणी रमण काय आला कलंक ध्वोन, तैसे राजपुत्राचे वदन अंशुमती निहाळी बत्तीस लक्षण संयुक्त अजानू बाहू चापशरमंडित, विशाल वक्षस्थळ चालत करिनायक जापरी ऐसा तो गुणाढ्य देखुनी त्वरित अंशुमती सख्यान प्रति सांगत तुम्ही दुजावना प्रति जाऊनी समस्त सुमने आना सुवासे अवश्य म्हणून ही त्या ललना जात्या झाल्या आणि कावना अंशुमती एकली जाणा राजपुत्रा खुणावित, भूरूह पल्लव पसरून एकांती घातले आसन वरी वृक्ष डहाळिया भेदून भूमी पसरल्या असो तेथे बैसला येऊन राजपुत्र सुहास्य वदन विशाळ भाळ आकर्ण नयन आरक्त ओष्ठ सुकुमार मंजुळ भाषिणी नेतकटाक्षणी विंधी ते लवण्यहिणी मनोजमूर्छनासरुणी वर्तमानकुसे ते शृंगारसहोवरा तुजपा मी वासकरी राजहंसी देखता तव वदन शशी मम मानसचकोर नृत्यकरी तव मुखाब्ज देखता आनंद झेपावती मम नेत्र मिलिंद की तव वचन गर्जता अंबुद मम नृत्य नृत्यकरी कवी गुरु हुनी तेज विशाल आत्मकंठी काढिली मुक्ता फळमाळ कंठी सुदली तत्काळ चरणी भाळ ठेवीत म्हणे मी काया वाचा मने करून, तुझी ललना झाले पूर्ण यावरी धर्मगुप्त वचन काय बोलता जाहला मी जनक जननी विरहित राज्यभ्रष्ट अत्यंत तव पित्यासी कळता मात घडे कैसे वरानने यावरी म्हणे अंशुमती तीन दिवसा येईन या स्थळाप्रती तुम्ही यावे शीघ्र गती लग्नसिद्धी साधावया ऐसे बोलून ते चातुर्य राशी वेगे आली पितया पाशी झाले वर्तमान सांगे त्यासी तो परममानसी संतोषला राजपुत्र गेला परतो न बंधुप्रति सांगे सर्व वर्तमान शांडिल्य गुरुचे वचन स्मरून म्हणती प्रसाद पूर्ण त्याचा हा गुरुचरणी ज्याचे मन त्यासी ऐश्वर्यासी काय न्यून काळ मृत्यू भयापासून येरी म्हणे धन्य धन्य शिव भजन फळ देते चालिले यावरी तिसरे दिवशी दोघेही गेले त्या वनासी गंधर्व परिवारेसी सर्व सामग्री घेऊन आला दृष्टी देखता जामात गंधर्व आनंद समुद्री पोहत छत्रसेना सुखासन त्वरित लग्न चारी दिवस पूर्ण कोणी एक पदार्थ नेऊन पडिला नाही ते धवा स्वर्गीच्या दिव्य वस्तु अमोलिक सतेज विहिणी सदेत गंधर्वराज लक्ष दहा सहस्र गज तेज एक लक्ष वाजी एकलक्षदासदासी दासी, अक्षय, कोश रत्नराशी, अक्षय भाते देत शक्तीसी चाप बहुसाल अपार सेना संगे देत, एक सेनापती गंधर्व बळीवंत उमा दोघा पुरान समवेत मानदेवो बोलविली, सुखासना रूढ अंशुमती पती सवे चालली शीघ्र गती कनकवेत्र पाणी पुढे धावती वाहना सवे जियेचा चतुर्विध वाद्यांचे गजर चतुरंग चालीला दळभार येवोनी वेढिले विदर्भ नगर सत्यरथ पितयांचे नगरदुर्गावरुनी अपार उल्हाट यंत्राचा होत भडिगार परिगंधर्वाचे बळफार घेतले नगर क्षणार्धे जेणे पूर्वी पिता मारिला जाण त्याचे नाम दुर्मर्शन तो जिताची धरुणी जाण आपला करून सोडिला देशो देशींचे प्रजाजन धावती करभार घेऊन उत्तम मुहूर्त पाहू सिंहासना जाहला, माता उमा बंधो शुचिव्रत त्या समवेत राज्य करीत दहा सहस्त्र वर्षे पर्यंत यशवंत राज्य केले शांडिल्य गुरु आणून शतपद्म अर्पिले धन रत्नाभिषेक करून अलंकार वस्त्रे दिधली दुर्भिक्ष जळशोष अवर्षण आधी व्याधी वैवध्य मरण दुःख शोक कलह विघ्न राज्यातून पळाली प्रजा भूदेव दायाद, देती रायासी आशीर्वाद कोणासही नाही खेद सदा आनंद घरोघरी ऐसा अंशुमती समवेत धर्मगुप्त राज्य करीत यौवराज्य शुचिव्रता ते देत पारिपत्य सर्व करी ऐसे दहा सहस्र वर्षे राज्य करून, सुदत्त पुत्रासी राज्य देऊन चिंतिता मनी उमा चरण दिव्य विमान धाडीले, दिव्य देह पावो नी माता माता समवेत अंशुमती शिवा विमानी बैसती स्तुती शिवाची कैलासपदासी जाऊन जगदात्मा शिव जय जयकार करून लोटांगणे घालिती दीनबंधू जगन्नाथ, पतित पावन कृपावंत, हृदयी धरुणी समस्त अक्षयपदी स्थापिली हे धर्मगुप्तांचे आख्यान करिती श्रवण पठन लेखन रक्षण अनुमोदन तरी पंचवदन रक्षित सकळ पापा होय क्षय जेथे जाय तेथे विजय धनधान्य होय ऋण जाय निरसुनी प्रदोष महिमा अद्भुत जे आचरती ऐकुनी ग्रंथ तेथे कैचे दारिद्र्य मृत्यू सत्य सत्य घरी शिवलीला मृत ग्रंथ त्याची शिवपाठी सदा हिंडे उमाकांत, अंती शिवपद तया, हा ग्रंथ आम्र सुरस पद्मरचना फळे आली पाडास कुतर्कवादी जे वायस मुखरोग त्यासनावडे जय जय ब्रह्मानंदा विरूपाक्षा श्रीधर वरद सर्वसाक्षा दुष्ट कर्म मोचका कर्माध्यक्षा नयेसी लक्षा निगमागमा ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण परिसोत सज्जन अखंड पंचम अध्याय गौढहा सदाशिव